अ, वरिष्ठांचे जे आता आघाडीमार्फत जे अ, आदेश आहेत, अगदी उबाठा गटाला, त्यानंतर राष्ट्रवादीला, वरिष्ठांच्या अधिकाऱ्याला जो अ, वरती जर उद्धव ठाकरे साहेबांना जर मुख्यमंत्री बनवायचे असेल तर तुम्ही मदत करा, असे वर्ण आदेश आलेले आहेत. मग असे जे बंडखोरी जर प्रत्येक पक्षामध्ये केले त्यांच्यावर कारवाई केली जाते का?
बघा, आता महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना. आता याच्यामध्ये काही ठरलेला नाही आहे की कुठल्या पक्षाला मुख्यमंत्री कुठल्या पक्षाला मुख्यमंत्री गेलं पाहिजे, शिवसेनेला गेलं पाहिजे का काँग्रेसला गेलं पाहिजे, राष्ट्रवादीला. पण हा जो अधिकार आहे हा हायकमांडला अधिकार आहे, तिन्ही पक्षातील जे प्रमुख नेते आहेत त्यांचा तो अधिकार आहे. पण माझी मी जेव्हा मी प्रचार करतो त्यावेळेला माझ्या सर्व शिवसैनिकांना मी विनंती करतो की ज्या अर्थाने आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षांनी त्यांना मुख्यमंत्री पदावर त्यांना बसवलं आणि बसवत असताना ज्यांना ठाकरे घराण्यांनी घडवलं त्यांनाच त्यांनीच आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना घरी बसवलं आणि खोके देऊन ही सरकार बसवली. आणि ज्या वेळेला मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांनी <clears throat> जेव्हा राजीनामा दिला तेव्हा ते धोधो रडत होते आणि हा जो अपमान जो उद्धव ठाकरे साहेबांचा जो झालेला आहे हे शिवसैनिकांनी तरी विसरू नये. त्याच्यामुळं जर उद्या की शिवसेनेला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांना जर मुख्यमंत्री जर तिन्ही दल मिळून जर एकत्र बसून जर त्यांना जर मुख्यमंत्री बसवायचा असेल तर त्याच्यामध्ये सर्व शिवसैनिकांनी एकत्र येऊन ही भिवंडी पश्चिमची जी जागा आहे ही महाविकास आघाडी याच्यामध्ये खऱ्या अर्थाने शिवसैनिकाचा शिवसैनिक जो आहे त्याचा सर्वाधिक जास्त रोल आहे. का तर आदरणीय उद्धव साहेब ठाकरे जर बदला जर घ्यायचा असेल तर हीच वेळ आहे आणि महाविकास आघाडीसोबत सर्व शिवसैनिकांनी सर्व मतदारांनी उभे राहावे आणि उद्या जर उद्धव साहेबांचं जर शिवसेनेच्या माध्यमातून जर तीन दलांतून जर त्यांना जर संधी मिळाली तर शेवटी मी आमदार झालो तर मी त्यांच्याच कोट्यातून जाईल, म्हणजे एक आमदार वाढेल. तर आता ते शिवसैनिक जोमाने काम करतात, पण माझी त्यांना अजून विनंती की त्यांनी अधिक जोमाने काम करावे विनंती.
साहेब, अ, कुठेतरी म्हटलं जात आहे की अ, जे आघाडीमार्फत अ, इतर पक्ष आहेत, घटक पक्ष आहेत, अ, राष्ट्रवादी काँग्रेस कुठेतरी थोड्या प्रमाणात नाराज झाले. अ, त्यांच्या आता बाल्यामामांना तुम्ही लोकसभेला चांगल्या पद्धतीने मदत केली होती, आता त्यांच्या मार्फत अ, मदत आहे का?
<clears throat> बघा, बाल्यामामांना ज्या वेळेला उमेदवारी जाहीर झाली त्या वेळेला मी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद घेत असताना माझे जे काही सर्व कोकण जो म्हणजे सिंधुदुर्गापासून तर आपल्या पालघरपर्यंत असे टोटल सात लोकसभा आहेत. सात लोकसभापैकी एकही लोकसभा काँग्रेस पक्षाला मिळालेली नाही. तर त्याच्यामुळे सर्व कोकण विभागीय जे प्रमुख कार्यकर्ते होते त्यांची बैठक होती आणि तिथे मी पत्रकार परिषद घेतली आणि सर्व कोकणचे पदाधिकाऱ्यांनी एक ठाम मारून बसले की येणारी जी भिवंडी विधा लोकसभा आहे त्या लोकसभेमध्ये आपण फॉर्म भरूया आणि तुम्ही निवडणूक लढा. पण मी कार्यकर्त्यांच्या पोटी, कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी त्यावेळेला मी स्टेटमेंट दिली होती की मी फॉर्म भरणार. पण त्यावेळेला स्टेटमेंट दिली त्यावेळेला मी त्यांना सांगितलं कार्यकर्त्यां कार्यकर्ते मला बोलतील की मला निवडणूक लढवायची, पण त्याच्यानंतर माझे वरिष्ठ आहेत त्यांच्याही मी चर्चा करेन. मग ज्या वेळेला वरिष्ठांनी सांगितलं की नाही आपल्याला <clears throat> संविधान वाचवायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक एक सीट आपल्याला महत्त्वाची आहे आणि महाविकास आघाडी इंडिया आघाडीमध्ये <clears throat> Congress पक्षाचे आदरणीय राहुलजी गांधी यांना देशाचा पंतप्रधान बनवायचा आहे, या दृष्टिकोनातून आपल्याला एक एक सीट महत्त्वाची आहे. त्याच्यामुळं आपले ठाणे ग्रामीणमधून जेवढे काही काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहेत त्यांना एकत्र बसून पत्रकार परिषद घेऊन महाविकास आघाडीचे उमेदवार होते बाल्यामामा त्याला आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे. त्या क्षणी मी अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस मार्च मी सभा घेतली, म्हणजे बैठक घेतली थोडीशी आणि त्याच्यानंतर मी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यानंतर मी <clears throat> बाल्यामामा यांना जाहीर पाठिंबा दिला. जाहीर पाठिंबा म्हणजे काँग्रेस महाविकास आघाडीसोबत आम्ही मतदान करायचा असा जाहीर पाठिंबा आणि सर्वच मग ते शहापूर असेल, मुरबाड असेल, कल्याण ग्रामीण असेल, बदलापूर असेल, भिवंडी असेल, सर्व तालुका अध्यक्षांनी सांगितलं की आपल्याला महाविकास आघाडीचे नेते आदरणीय बाल्यामामा यांना आपल्याला मतदान करायचं आहे आणि त्यांना निवडून द्याने द्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर मला कुठल्याही प्रकारात <clears throat> ज्या वेळेला फॉर्म भरायचा होता त्यावेळेला कोणी मला राष्ट्रवादीतून जो स्वतः उमेदवार बाल्यामामा होता त्याने सुद्धा मला फोन नाही केला, पण मी स्वतः त्यांचा फॉर्म भरायला गेलो होतो. पण आता ते का नाही आले फॉर्म भरण्यासाठी किंवा काय उतरत नाही ह्याला आता आपण जे काही मतदार आहेत ते मतदार विचार करतात की काय येत नाही किंवा का नाही.
बाल्यामामा म्हणाले होते की दयानंद चोरघे जरी आमच्या पक्षाचे मतभेद असतील परंतु माझे अत्यंत जवळचे सहकारी आहेत आणि माझ्या छोट्या भावासारखे आहेत, त्यावेळी त्यांनी जाहीर केलं होतं. साहेब, कुठेतरी आता बाल्यामामांनी एका अपक्ष उमेदवाराचा ऑफिस चालू केलं, त्या संदर्भात सुद्धा इथे भिवंडीमध्ये चर्चा चालू झाली.
अपक्ष म्हणजे कोण? समाजवादीच्या स्टेजवर गेलं होतं ते. आता समाजवादी समाजवादीचा जो उमेदवार आहे या उमेदवाराला कोणी उभा केलेला आहे हे सर्व मतदारांना माहिती आहे, त्याच्यामुळं ते काही सांगायची आवश्यकता नाही. समाजवादीला खूप काही म्हणजे त्या उमेदवाराला वाया वाया काही गोष्टी त्याच्या ग- त्याच्यापर्यंत गेल्या असतील, त्याच्यामुळं त्यांनी ती सीट ठेवली आणि त्याच्यामध्ये अ, त्यांची उमेदवारी हे अ, मुख्य कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी आदरणीय खासदार साहेब गेले. त्यांचं म्हणणं बरोबर आहे की बाबा मला त्यांनी मदत केलेली आहे त्यावेळेला कुठल्या अ, लोकसभेच्या वेळेला.
लोकसभेत
लोकसभेच्या वेळेला जर त्या समाजवादींनी जर मदत केली असेल तर लोकसभेला काँग्रेस पक्षाने पण मदत केली ना, तर त्यांनी हे विसरू नये. आणि ज्या वेळेला काँ बाल्यामामा त्यांच्या अ, याच्या स्टेजवर गेले उद्घाटन करायला, <clears throat> त्याच्यानंतर त्याच्या पाठीमागे जे काही कार्यकर्ते होते ते सर्व बी जे पीचे कार्यकर्ते होते. त्याच्यामुळं ते आपण अ, ते समजून जायचं की बाल्यामामा समाजवादी म्हणजे त्याची माणसं जी आली ती कोणाचा प्रचार करायला आली ते आपण समजून घ्यायचं.
उमेदवार आहेत, अनेक उमेदवारांचे मोठे मोठे गुन्हे आहेत, तरी सुद्धा ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुमचं काय सांगाल या संदर्भात?
जवळपास माझ्या आता बावीस ऑक्टोंबर रोजी माझा वाढदिवस होता आणि मी आम्हाला पूर्ण संपूर्ण अठ्ठेचाळीस वर्षे अं, आज ऑक्टोंबर महिन्यामध्ये मी झालं आणि मी एकोणपन्नासव्या वर्षी आता माझं पदार्पण झालं. पण अं, देवाच्या कृपेमध्ये म्हणजे माझा कोणाशी भांडणही नाही आणि कुठल्याही प्रकारचं माझी काही कोणाशी दुश्मनी सुद्धा नाही आणि कुठल्याही प्रकारचा माझ्यावर गुन्हा नाही, कुठल्याही प्रकारची माझ्यावर केस नाही. आता सर्व आपल्याला माहीत आहे की ऑनलाईनमध्ये जर आपण चेक केलं तर काय कोणावर गुन्हे आहे ते माहिती आहे. पण देवाच्या कृपेने माझ्यावर आतापर्यंत कुठलाही एकही गुन्हा नाही.
आपण अं, म्हणू शकतो की भिवंडी विधानसभा क्षेत्रामध्ये एकही गुन्हा नसलेले असे एकमेव असे उमेदवार आहेत जे Dyanand Chorge ते.